महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राजसाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त मनसेचे अंधेरी पश्चिम विधानसभा अध्यक्ष मनीष धुरी यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे राज्य उपाध्यक्ष कुशल धुरी यांनी अंधेरी पश्चिम पाठारे प्रभू हॉल शेजारी रक्तदान शिबिराचे आयोजन केले होते. या रक्तदान शिबिरात गोळा केलेले रक्त थॅलेसेमिया असलेल्या लहान मुलांना देण्यात येणार आहे. यावेळी कुशल धुरी यांनी देखील रक्तदान केले. तर मनसेचे शहर उपाध्यक्ष कुणाल माईणकर यांनी व कुशल धुरी व रोटरी क्लबचे डॉक्टर विघ्नेश यांनी Maharashtra News 9 यांना आपली प्रतिक्रिया दिली. पाहूयात ते काय म्हणाले.
कसं की काल आदरणीय राजसाहेबांचा वाढदिवस होता आणि त्या वाढदिवसानिमित्त आम्ही संपूर्ण मुंबईभर, महाराष्ट्रभर रक्तदान शिबिर करण्याचं ठरवलं. आणि तुम्हाला माहीत असेल की काल वर्ल्ड डोनर डे पण होता, रक्तदाता दिवसही काल होता. त्यानिमित्ताने आपण हा कार्यक्रम हातामध्ये घेतला होता. जसं मुंबईवर सगळीकडे झालं तसं आज अंधेरी विधानसभेमध्ये आमचे विभागाध्यक्ष मनीष धुरी आणि कुशल धुरी यांच्या माध्यमातून आज समर्पण बँक, ब्लड बँक आहे, त्यांच्या माध्यमातून आज रक्त जेवढं जास्तीत जास्त संकलन करता येईल त्या उद्देशाने हा सगळा कार्यक्रम हाती घेतला होता. हे जे ब्लड आता रक्त जे संकलन करण्यात येईल ते सगळ्या लहान मुलांसाठी, म्हणजे थॅलासेमियाचे पेशंट्स आहेत त्यांना ते वापरण्यात येईल. या सगळ्या मानस हातात धरूनच हा सगळा कार्यक्रम हातात घेतला होता.
तर कशा प्रकारचा रिस्पॉन्स आहे? कारण काल मुंबईमध्ये सर्वच ठिकाणी मनसेने ब्लड डोनेशनचं कॅम्पचं ऑर्गनायझेशन केलं होतं. कालच्या आणि आजच्या ब्लड डोनेशन कॅम्पमध्ये काय तुम्हाला फरक आणि विविधता जाणवली?
2 दिवसाचा कॅम्प होता खरं तर, कारण की शनिवार रविवार असं लागून आल्यामुळे काही ठिकाणी शनिवारी केला, काही काही विभागाने 2-2 3-3 कॅम्प केले, म्हणून ते शनिवार आणि रविवार असं 2 दिवसामध्ये आम्हाला ते विभागून घ्यायला लागले. खूप छान रिस्पॉन्स आहे, खूप अप्रतिम रिस्पॉन्स आहे. आमचे कार्यकर्ते तर रक्तदान करतातच आहेत, पण स्थानिक नागरिकही यामध्ये सहभाग घेत आहेत, याचा जास्त आनंद आहे.
कुशलजी, काय सांगाल? आज तुमचे वरिष्ठ या ठिकाणी आलेले आहेत रक्तदान शिबिराला भेट देण्यासाठी, कशा प्रकारचा रिस्पॉन्स आहे, काय सांगाल?
नाही, रक्तदान शिबिर बघा, रक्तदान हे सर्वात श्रेष्ठ दान मानलं जातं आणि या गोष्टींसाठी आमच्या पक्षाचा प्रत्येक टायमाला पुढाकार असतोच. जसं काय कुणाल साहेबांची संकल्पना होती की या दिवशी आपल्याला साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आम्हाला जे ब्लड डोनेशन कॅम्प करायचं होतं आणि ते आम्ही पूर्ण मुंबईमध्ये पार पाडलेलं आहे आणि बराचसा प्रतिसाद आहे. खूप लोक सकाळपासून येऊन गेलेले आहेत. आता लंच टाईम आहे, पण तरी लोक वेटिंगमध्ये थांबलेत आणि प्रतिसाद भेटतोय.
सर, थॅलेसेमिया पेशंट्सला या रक्ताचं म्हणजे हे रक्त दिलं जाणार आहे, किती आनंद होतो? कारण तुम्ही केलेलं मदत जे आहे, तुम्ही केलेलं काम आहे ते एका चांगल्या कामासाठी वापरलं जाणार आहे.
सर्वात प्रथम तर रोटरी क्लब ऑफ मुंबईला मी धन्यवाद देतो, त्यांनी आम्हाला सहकार्य केल्याबद्दल. आणि जर का असं लहान मुलांसाठी हे ते वापरतात, त्यांनी जे आम्हाला सांगितलं, तर ह्याच्यापेक्षा मोठं काहीच नाही होऊ शकत. जसं तुम्हाला आता माहिती असेल, 2 दिवसापूर्वी जी दुःखद घटना झाली विमानाची, त्यानंतर अहमदाबाद गुजरात गव्हर्नमेंटनी सगळ्या लोकांना आव्हान केलं की रक्तदान करा. असा प्रसंग परत तर कधी कुठे झाला नाही पाहिजे, पण अशी वेळ आपल्या मुंबई महाराष्ट्रावर यायला नाही पाहिजे. याच्याकडून सगळ्यांनी एक जागरूकता ठेवून वेळोवेळी 3-3 महिन्यांनी, 4-4 महिन्यांनी अशी शिबिरं घेतली पाहिजे, जेणेकरून लोकांचे जीव वाचतील आणि खूप बरं होईल त्याच्याने.
हां मॅडम, आज आपण रक्तदान शिबिरामध्ये रक्त गोळा करण्यासाठी आला आहात रोटरी क्लबच्या माध्यमातून. पाहायला मिळते की मोठ्या प्रमाणात महिला रक्तदान करण्याची इच्छा असते महिलांची, परंतु त्या रक्तदान करू शकत नाही, हिमोग्लोबिनची पातळी कमी असल्यामुळे. आपण मेडिकल फील्डमधले आहात, तर त्यांच्यासाठी कशा प्रकारे तुम्ही एक सजेशन द्याल, काय सांगाल?
ॲक्च्युली महिलांचं जेव्हा आम्ही ब्लड रक्तदान शिबिर करतो तेव्हा खूप साऱ्या महिलांचं रक्त कमी येतं. तर मी महिलांना सजेस्ट करेल की त्यांनी त्यांच्या आहारामध्ये बदल करावे. हिरव्या पालेभाज्या, फ्रूट्स आणि दुपारच्या जेवणामध्ये सॅलड इन्क्लूड करावं आणि सकाळी खाली पोटी 2 खजूर खावेत, तर त्यांचं हिमोग्लोबिन नॉर्मल होईल आणि जर नॉर्मल आलं तर ते त्यांना मेंटेन करावं लागेल एव्हरी मंथ.
आता आपण या ठिकाणी किती महिलांचं रक्त आपण नाकारलं कारण हिमोग्लोबिनची पातळी कमी असते?
चार महिलांचं.
किती या ठिकाणी आपण विविध ठिकाणी रक्तदान शिबिराला जात असाल, आजच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने आयोजित केलेल्या रक्तदान शिबिरामध्ये काय वेगळं जाणवतंय का?
वेगळं असं काही नाही, रिस्पॉन्स चांगला आहे. भरपूर रक्तदाते येऊन रक्तदान करत आहेत, तर चांगलं वाटतंय.
सर, काय सांगाल, आज रक्तदान शिबिरामध्ये आपण आहात, काय सांगाल, काय प्रतिक्रिया?
डोनेशन चालू आहे, फीडबॅक चांगला येतो आहे, डोनेशन होत आहेत. 40पर्यंत आतापर्यंत डोनेशन झाले.
रक्तदान शिबिरामध्ये गोळा केलेलं रक्त थॅलेसेमिया पेशंटला देणाऱ्या किती पुण्याचं काम मनसेच्या माध्यमातून होतंय, तुम्हाला काय वाटतं?
चांगलं होतं आहे. दर महिने थॅलेसिमिया बच्चूला ब्लड लागतो, तर त्यांना द्यायला लागतो. तर एव्हरी मंथ त्यांना 2 बॅग लागतात. तर सगळेजण मिळून थॅलेसिमिया मुलांना मदत करा, त्यांना डोनेशन करा.